नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad संदेश न्यूज चॅनल आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकसभेचे बिगुल वाजताच संपूर्ण महाराष्ट्रात भाजपचे नेते पाठिंबा मिळविण्यासाठी कुणालाही आमिषाचं गाजर दाखवत फिरतायत. असंच काहीसं घडलंय दक्षिण मुंबईमध्ये. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे दक्षिण मुंबई मतदारसंघातून उमेदवार म्हणून भाजपकडून इच्छुक आहेत. नार्वेकरांनी पाठिंबा मिळवण्यासाठी कुख्यात गुंड अरुण गवळी यांच्या कन्या आणि माजी नगरसेविका गीता गवळी यांना महापौर होईपर्यंत साथ देण्याचे नुकतेच जाहीर केले. गीता गवळी या मला बहिणीप्रमाणे असून अरुण गवळी उर्फ डॅडी यांच्याप्रमाणेच अखिल भारतीय सेनेच्या कार्यकर्त्यांना मीही प्रेम देईन. मी आता अखिल भारतीय सेनेतील एक सदस्य झालो असल्याचे समजावे, असे वादग्रस्त वक्तव्य नार्वेकर यांनी केले आहे. यावेळी त्यांनी अखिल भारतीय सेनेकडून पाठिंबा मिळवण्यासाठी भायखळ्यातील हेरिटेज हॉटेलमध्ये एक बैठक घेतली. नार्वेकर भाषणात म्हणाले, मी विधानसभा अध्यक्ष आहे. मला माझे अधिकार माहीत आहेत. मी अखिल भारतीय सेनेची साथ कधीही सोडणार नाही. अखिल भारतीय सेनेच्या परिवारात एक नवीन सदस्य सहभागी झाल्याचे समजावे. गीता गवळी या बहिणीला माझ्यासारख्या भावाची साथ निव्वळ लोकसभेसाठीच नाही तर मुंबईची महापौर होईपर्यंत राहील, असे वादग्रस्त विधान केले आहे. त्यामुळे समाज माध्यमांवर नार्वेकर यांच्यावर टीका करण्यात येते आहे. रायगड संदेशसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.